अडीच नाही.
साहेब, मराठा समाजाचे नेते इतके का दुसऱ्या समाजाला घाबरते हेच मला समजत नाही. आता इथं मी बसलेलो आहे, तिथं कॅमेरा चालू आहे, कमीत कमी 10 लोक माझ्याकडे आले, बाबा ते कॅमेरा बंद करायला लावा असं. प्रत्येक समाजाचा प्रत्येक नेता आहे, त्याच्या मागं राहणारी जनता सुद्धा आहे. आणि मग आपल्या नेत्याला भीतीच का वाटते की आपला नेता आपल्यासमोर राहणार नाही?
नाही विषय तो काय होतं याचा उत्तर मी सांगतो. काय होतं, बऱ्याचदा तोडफोड करून वाक्य लावतात, चॅनलवाले वेगळं, चॅनलवाले वेगळं करतात, चॅनलवाले
सर आता जाती, आता कालचा एक व्हिडिओ बघत होतो सर. सर जाती,
घाबरा नाही रे, घाबरा.
सर सर जातीनिहाय जनगणना करा म्हणता आणि बाकीच्या इतर ज्या जाती आहेत 120 जाती ज्यावेळेस घातल्या त्यावेळेस जाती गणना नाही केली, काहीच नाही केली, त्यावेळेस पूर्ण घेतल्या,
माऊली, माऊली,
आले का?
मंडळ आयोग पण नाही टाकला, मग फक्त मराठ्यालाच का?
अरे ते
नाही, माझी टीमच येऊ द्या. आहे निवेदन आहे. नाही, एक मिनिट, हे इथं. कदम जा पुढं, कदम जा. नाही जा तुम्ही.
हा घुसवले ना, मग आमच्यासाठीच का असं, आपल्यासाठीच का?
बोलायला घ्या. एक आत्महत्याग्रस्त कुटुंबातलं हाताने एक देऊ. कोण आलं आत्महत्याग्रस्त कुटुंबातलं त्याच्या हाताने निवेदन देऊ द्या.